रोटरी समाजसेवा केंद्राच्या वतीनं एकोणीसशे पंच्याहत्तर साली Kolhapur आत शाहू ब्लड बँकेची स्थापना झाली. विविध संस्था, तरुण मंडळ यांच्यापर्यंत जाऊन रक्तसंकलन करून या ब्लड बँकेनं आजवर हजारो रुग्णांची रक्ताची गरज पूर्ण केली. शाहू ब्लड बँक यंदा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. यानिमित्त चोवीस मार्च रोजी सेवाभावी डॉक्टर आणि रक्तदानासाठी मदत करणाऱ्या व्यक्ती, संस्थांचा सत्कार केला जाईल, अशी माहिती रोटरी समाजसेवा केंद्राचे अध्यक्ष महेंद्र परमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पन्नास वर्षापूर्वी ब्लड बँक ही संकल्पनाच Kolhapur आत नव्हती. एखाद्या रुग्णाला रक्ताची गरज असेल अथवा शस्त्रक्रिया करायची असेल तर पुणे मुंबईमधून काचेच्या बाटलीतून रक्त आणावं लागायचं. या परिस्थितीचा विचार करून स्वर्गीय मोतीलाल दोशी, डॉक्टर यशवंत जाधव यांनी स्वर्गीय बाबा नेसरीकरांच्या समोर रक्तपेढीची संकल्पना मांडली. त्यावेळी फक्त इंडियन रेड क्रॉस सोसायटी आणि शासकीय संस्थांना रक्त पुरवठा करण्याची परवानगी दिली जायची. त्यामुळं Kolhapur आत इंडियन रेड क्रॉस सोसायटीची शाखा सुरू करण्यात आली. त्याअंतर्गत रोटरी क्लब ऑफ Kolhapur पुरस्कृत रोटरी समाजसेवा केंद्र आणि शेतकरी सहकारी संघाच्या प्रयत्नातून एकोणीसशे पंच्याहत्तर साली Kolhapur आत राजर्षी शाहू ब्लड बँकेची स्थापना झाली. या ब्लड बँकेनं आजवर अनेक संस्था, संघटना, उद्योजक आणि तरुण मंडळांपर्यंत जाऊन रक्तदानाचं महत्त्व सांगितलंय, शिबिरं घेतली आहेत. त्या माध्यमातून Kolhapur आतील हजारो रुग्णांच्या रक्ताची गरज पूर्ण केली आहे. Kolhapur जिल्ह्यासह रत्नागिरी, निपाणी, सांगली इथल्या रुग्णांनाही रक्तपुरवठा करून जीवनदान देण्याचं कार्य शाहू ब्लड बँकेनं केलंय, अशी माहिती राजेंद्र दोशी यांनी दिली. आता रक्त विघटनाचं तंत्र विकसित झाल्यामुळं रक्ताचे चार घटक वेगळे करून चार रुग्णांना लाभ मिळू लागलाय. डेंग्यू आणि इतर आजारांमध्ये रुग्णांच्या प्लेटलेट्स कमी होतात, त्यामुळं त्यांच्यासाठी एस डी पी युनिटची सुरुवात केली आहे. काही वर्षांपूर्वी महिन्याला अडीच हजार ते तीन हजार रुग्णांना शाहू ब्लड बँकेतून रक्त पुरवठा केला जायचा. या ब्लड बँकेच्या माध्यमातून सुरक्षित रक्त ही संकल्पना सुरू झाली. संकलित केलेलं रक्त काटेकोर तपासण्या करूनच रुग्णांना दिलं जातं, तर cpr आणि महापालिकेच्या दवाखान्यातील रुग्णांना सवलतीच्या दरात रक्त पुरवठा केला जातो. Thalassemia, haemophilia, sickle cell anaemia बाधित रुग्णांना तर मोफत रक्तपुरवठा केला जातो. H I V, hepatitis B आणि सी रुग्णांचं रक्त संकलित झाल्यानंतर त्याचा विंडो पिरियड पंचवीस दिवसांऐवजी चार दिवसात होणारं अत्याधुनिक नॅट मशीनसुद्धा उपलब्ध करण्यात आलंय. शाहू ब्लड बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त चोवीस मार्च रोजी या मशीनचं लोकार्पण होणार आहे. तसंच डॉक्टर आणि रक्तदानासाठी मदत करणाऱ्या व्यक्ती, संस्थांचा सत्कार केला जाईल, असं महेंद्र परमार यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला राजू परीख, राजेंद्र देशिंगे, अविनाश रास्ते, डॉक्टर अक्षता पवार, अमरदीप पाटील, संजीव चिपळूणकर उपस्थित होते.